नमस्कार. मुद्दामून अक्षय शशिकांतच्या सांगण्यावरून समोर आपल्या मुलगी बोलते असं रमाला दाखवत असतो आणि तिच्याशी प्रेमाने बोलत असतो. तेव्हा मात्र रमाला खूपच राग आलेला असतो. आरोही रमाला मुद्दामून चिष्टवण्याचा प्रयत्न करत असते. आरोही रमाला बोलते, मला तर बाबाचं काही कळतच नाही. रात्र रात्रभर तर मला झोपच लागत नाहीये. मला काय करावं तेच समजत नाही आहे. पण काही ना काहीतरी करून मला लवकरात लवकर निर्णय घ्यायचाच आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, कसला निर्णय? अगं आई, तुला नाही माहिती, बाबा आहे ना रात्र रात्रभर त्या मुलीशी बोलतच असतो. खरं सांगायचं तर बाबाचं हे वागणंच मला कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, नाही ग, तुझा काहीतरी गैरसमज झालं. खरं सांगू का, नाटक करतायत ते सर्व. मला माहिती आहे ग, त्यांचं हे सर्व नाटकच चालू आहे. तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही, तिकडून एक मुलगी बोलत असते आणि ती मला माहिती आहे ना, स्पीकरवर फोन असतो म्हणून मला खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, काय स्पीकरवर फोन? नाही नाही, हे मला तर पटतच नाही. तेव्हा मात्र आरोही म्हणते, हो ग आई, बाबाचं ना दुसऱ्या कोणावरती तरी प्रेम आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आई, तुला कळतच नाहीये की काय करावं ते. मला तर समजतच नाही आई, तू विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, गप्प बस, ही सर्व त्यांची नाटकं चालू आहेत, मला माहिती आहेत ग त्यांची नाटकं. तेव्हा रमा असं बोलताच आरोही म्हणते, त्यांची नाटकं वगैरे काही नाही, ते त्या मुलीच्या प्रेमातच पडली आहेत, तुला कळत नाही आई. तेव्हा लगेच रमा बोलते, असं जर का असेल तर कशाला मला मिळवण्याचा ध्यास करतायत? काही नाही, मी विचारणारच त्यांना जाब. तेव्हा लगेच आरोही म्हणते, आता नको, मी गेल्यानंतर विचार, नाहीतर ते मला ओरडतील ना. आणि लगेच आरोही तिथून गेलेली असते. त्यावेळेला अक्षय आरोही आरोही करत जात असतो. तेव्हा रमा मोठ्यानी बोलते, अक्षय थांबा, काय चाललंय तुमचं, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी काय वागलो? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला एक मुलगी आहे, विसरू नका तुम्ही, भान विसरून कसे काय वागता? रात्रीचा फोन स्पीकरवर ठेवून त्या मुलीशी लाडीगोडीने बोलता. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो बोलतो, मग काय झालं? आता तुला तर माझ्याशी लग्न करायचं नाही, मग मला सुद्धा माझा पार्टनर शोधलाच पाहिजे ना, म्हणून तर मी त्या मुलीशी लाडीगोडीने बोलतो. आणि आता तर मी ठरवलंय की तुझ्या कोणत्याच गोष्टीत लुडबुड करायची नाही. काही झालं ना तरी आता स्वतंत्र लग्न करायचं आणि मोकळं व्हायचं. उगाच तुझ्या पाठीपाठी करण्यात काय अर्थ आहे? तसंही तुला माझ्यासोबत संसार करायचाच नाहीये ना. हे ऐकल्यानंतर मोठ्यानी रमा बोलते, गप्प बसा, उगाच ही नाटकं आहेत ना ती तुमची बंद करा, तुमच्या या नाटकांना काही केल्या मी भुलणार नाहीये. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, नाटकं? कसली नाटकं? मी कसलीही नाटकं करत नाहीये रमा. रमा, तुझा काहीतरी गैरसमज झाला या. तेव्हा लगेच रमा बोलते, माझा आणि गैरसमज? माझा कसलाच गैरसमज झाला नाही, तुम्ही मुद्दामून सर्व नाटकं करताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आता बघ उद्या मी माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन येतो की नाही, आणि मग तू साईसोबत सुखाने संसार कर, माझी काहीच हरकत नाहीये. हे ऐकल्यानंतर मात्र रमाला धक्काच बसलेला असतो. अक्षय मात्र लगेच तिथून निघून गेलेला असतो. तेव्हा रमा बोलते, यांचं आणि दुसऱ्या मुलीवरती प्रेम? नाही नाही, असं असूच शकत नाही, हे फक्त माझाच विचार करतात आणि माझ्यासाठीच कायम हे बनलेले आहेत. तेव्हा मात्र साई तिथे आलेला असतो आणि साई रमाला बोलतो, रमा काय झालं? तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही. तेव्हा साई बोलतो, मला माहिती आहे तुम्ही अक्षयचा विचार करताय. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, मी कशाला त्या माणसाचा विचार करू, मला त्या माणसाचा विचार करण्यात काहीच अर्थ नाहीये आणि प्लीज ह्या सर्व गोष्टी आता थांबवा, आणि जर का या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्यात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आरोही आणि अक्षय खूपच हसत असतात. आरोही म्हणते, बाबा बघितलास ना आईचा चेहरा कसा पडला होता? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो ना, तुझ्या आईचा चेहरा तर सापच पडला होता. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा अजून सुद्धा आईचं तुझ्यावरतीच प्रेम आहे. तेव्हा मोठ्यानी अक्षय बोलतो, ते तर मला माहितीच आहे, तुझी आई फक्त आणि फक्त माझ्यावरतीच प्रेम करते याची मला खात्री आहे. खरं सांगू का, मला या गोष्टींवरती विचार करायचाच नाहीये, मला फक्त याच विषयाचा विचार करायचा आहे की तुझी आई कशी काय मला पटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी आरोही बोलते, आईचा राग तर तुला माहिती आहे ना, आता ती तुझ्यावरती खूपच चिडली होती, तिला खूप राग आला होता, ती म्हणत होती की बाबा असं वागूच शकत नाही, पण कुठून तरी तिच्या मनात एक भीती दिसत होती मला. तेव्हा अक्षय बोलतो, ते सर्व जाऊ दे, चला चला अभ्यास करायचा आहे, परीक्षा जवळ आल्यात ना. तेव्हा आरोही बोलते, पण बाबा आई येईल ना रे आपल्याकडे? तेव्हा अक्षय बोलतो, मी तुला वचन दिलंय ना, तुझ्या आईला मी आपल्या घरी परत आणणारच, तुला काळजी करायची गरजच नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रमा घरी आलेली असते आणि त्यावेळेला तिला झोपच लागत नसते. रमा सारखी म्हणत असते, सर्व काय चालू आहे, ह्यांचं जे काही चालू आहे ना ते बंदच झालं पाहिजे.
तेव्हा मात्र तेवढ्या तिथे अण्णासाहेब आलेले असतात आणि अण्णासाहेब रमाला बोलतात, रमा काय चाललंय तुझं? अगं काय एवढी चिडचिड करते, सकाळी नाश्ता सुद्धा केला नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, मला नाही बोलायचं. तेव्हा लगेच अण्णासाहेब बोलतात, रमा तुला तुला नक्की अक्षयशी लग्न करायचं आहे का? साईसोबत लग्न करायचं नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, अण्णासाहेब मी असं बोलले तरी तुम्ही असा विचार सुद्धा मनात आणू नका प्लीज. तेव्हा मात्र अण्णासाहेब बोलतात, मला तर तुझं वागणंच कळत नाहीये रमा, तू असं का वागतेस? रमा प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय वाढवण्यात काही अर्थ नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्यानी इकडे बोलतो, वा शशिकांत मुकादम, आज जो काही तुम्ही प्लॅन आखलात त्यामुळे सगळ्याच गोष्टी अगदी क्लिअर झाल्यात. शशिकांत मुकादम खरंच तुम्हाला मानलं पाहिजे हा. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, हे बघ आता जे काही झालंय ना ते खरं तर सर्व त्या रमाच्या मनात अगदी ठासून बसलं पाहिजे, नाहीतर ती रमा कशी आहे तुला माहिती आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही. मी माझ्या रमाच्या मनातून अजिबात माझी जागा दुसऱ्या कोणालाही मिळू देणार नाही. इकडे सकाळी सकाळी साई रमासोबत एंट्री करत असतो, तेवढ्यात मात्र तिथे अक्षयची एंट्री झालेली असते आणि अक्षय त्याच्या गर्लफ्रेंडला घेऊन आलेला असतो. हातात हात घालून अक्षय आणि तिची एंट्री होते तेव्हा मात्र रमा त्यांच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, साई इतके दिवस खूप रमाला मिळवण्याचे प्रयत्न केले, पण माझ्या मनात असून काय उपयोग, रमाच्या सुद्धा ते मनात पाहिजे ना. पण रमाच्या मनात तशा काही गोष्टी दिसतच नाहीयेत मला. म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला. यापुढे मला रमाच्या कोणत्याही गोष्टींमध्ये अजिबात लुडबुड करायची नाही. रमाला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे ना, तुझ्यासोबत घालवू दे. मी माझा पार्टनर शोधलाय. हे ऐकल्यानंतर मात्र रमाला धक्काच बसतो आणि रमा मोठ्याने ओरडते, काय चाललंय तुमचं? तुम्ही असं नाही वागू शकत माझ्याशी. पार्टनर शोधलाय शोधलाय म्हणजे काय? तुम्हाला हिच्याशी लग्न करायचंय, मग माझं काय? तेव्हा मात्र साई बोलतो, रमा रमा शांत व्हा, काय बोलताय तुम्ही? तेव्हा रमा बोलते, साई प्लीज, मी अक्षयशिवाय राहू शकत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र साईला धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर रमा साई समोर अक्षयवरचं प्रेम कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.